लोकसभा निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबईमध्ये प्रचाराचा धुरळा उडणार आहे. येत्या शुक्रवारी म्हणजे 17 मे रोजी शिवाजी पार्कवरती महायुतीची सभा होती आहे. या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी राज ठाकरे यांच्यासोबत शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं कळतंय. तर दुसरीकडे त्याच दिवशी बांद्रा कुर्ला संकुलामध्ये इंडिया आघाडीचा आवाज घुमणार आहे. या सभेला उद्धव ठाकरे, शरद पवारांच्या जोडीला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सुद्धा येणार आहेत. या सभांच्या तयारीचा आढावा घेतलाय शिवाजी पार्कवरून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आणि बांद्रा कुर्ला संकुलामधून आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
लोकसभा निवडणूक प्रचाराचा शेवटच्या टप्प्यात आणि शेवटच्या टप्प्यात प्रचारामध्ये सगळीच लोक आपली ताकद वापरताना दिसत आहेत. नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा या शिवाजी पार्कला होणार आहे. आपण आता शिवाजी पार्कला आहोत आणि शिवाजी पार्कला आता 17 तारखेच्या सभेची तयारी जी आहे त्याची सुरुवात झालेली आपल्याला दिसून येत आहे. आपण बघतो तर चेअर्स आणले गेले आहेत, अनेक गोष्टी इकडे आहेत जे खरं तर साऊंड सिस्टम असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल ते सगळं इथं आता आणण्यात येणार आहे. खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर शेवटचा टप्पा आता या प्रचाराचा आहे आणि शेवटच्या टप्प्यात खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी यांचे दोन दौरे हे मुंबईत होताना दिसतात. त्याच्यामधलं एक आहे रोड शो आणि दुसरी म्हणजे ही 17 मेची सभा ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एकूणच बघितलं गेलं तर या सभेकडे संपूर्ण देशाचं लक्ष असेल, कारण बहुधा पहिल्यांदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकत्र येणार आहेत. इथं या शिवाजी पार्कात एक सभा होणार आहे, तर दुसरी सभा ही बीकेसीला उद्धव ठाकरे, महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि त्या सभेला अरविंद केजरीवाल सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं या दोन सभेंकडे लक्ष लागले, कारण 17 तारीख ही आता सगळ्यात मोठी प्रचाराची तारीख मानली जाते, कारण या दोन सभा आता एकत्र होताना दिसत आहेत, एक बीकेसीवर आणि दुसरी या शिवाजी पार्कात. अमयसोबत श्रेयस, Pudhari News, मुंबई.
राज्यात 4 टप्प्यांची निवडणुका हे संपलेले आहेत आणि पाचव्या टप्प्यातली मतदान हे 20 मेला होणार आहे. मात्र त्याआधी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडून एक सांगती सभा मुंबईमध्ये पार पडणार. दरम्यान मी आता सध्या BKC ग्राउंडमध्ये आहे, जिथे आपण आपल्या मागे पाहू शकतो याच मैदानामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांची महत्त्वपूर्ण सभा ही पार पडणार आहे. 17 मेला ही सभा असणार आहे. संध्याकाळच्या दरम्यान ही सभा सुरू होणार आणि या सभेला उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे महत्त्वपूर्ण नेते असतील, महत्त्वाचं म्हणजे मल्लिकार्जुन खरगे हे स्वतः या सभेमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर नुकताच जेलमधून बाहेर आलेले तसेच आपचे प्रमुख नेते अरविंद केजरीवाल हे देखील या मैदानामध्ये त्यांची सभा असणार आहे, त्यांचं भाषण हे असणार आहे. ते काही वेळासाठी येणार आहेत, कमीत कमी अर्धा पाऊण तासासाठी ते येतील, त्यांचं ते भाषण संपवतील आणि ते निघून जातील. मात्र त्या सभेमध्ये देखील ते उपस्थित राहणार आहे. आणि त्या सभेच्या दुसऱ्या दिवशी इंडिया आघाडीचे संयुक्त पत्रकार परिषद देखील मुंबईमध्ये पार पडणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं हा जो टप्पा आहे, जो शेवटचा टप्पा आहे, एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे आणि या टप्प्यामध्ये शिवसेना असेल, ठाकरेंची शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, या सर्वांनी कंबर कसलेली आहे. सर्व नेत्यांचे महत्त्वपूर्ण प्रचार असेल, रॅली असेल आणि या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील रॅली ही मुंबईमध्ये पार पडणार आहे. त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण भाषण, एक महत्त्वपूर्ण सभा ही असणार आहे आणि ही सभामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून कोणावरती निशाणा साधला जाणार आहे, अर्थातच शिंदेची शिवसेना, तसंच भाजप, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी वारंवार टीका करताना आपल्याला पाहायला मिळाले. मात्र मुंबईमध्ये अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत आणि त्या अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरती उद्धव ठाकरे यांच्याकडून काय भाषण केलं जाणार, त्याचबरोबर काँग्रेसच्या महत्त्वपूर्ण नेत्यांकडून काय भाषण केलं जाणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेत्यांकडून काय भाषण केलं जाणार आहे ते देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र ही 17 तारखेला ही जी सभा आहे ती पार पडणार आहे. संध्याकाळी 6-6:30 दरम्यान ही सभा सुरू होईल आणि या सभेच्या दरम्यान उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे तसंच राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार हे सर्व हे आपल्याला सभेदरम्यान भाषण करताना पाहायला मिळतील. मात्र या भाषणादरम्यान कोणावरती निशाणा साधणार आणि काय भाषण करणार हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन नागेशसह मी रिद्धेश हातीम, Pudhari News, मुंबई.